Ladki Bahin योजनेची अतिशय महत्त्वाची अपडेट बघा व्हिडिओच्या माध्यमातून.
त्याचा सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर केला, सात लाख वीस कोटी. आणि त्याच्यातून राज्याला वेगवेगळ्या भागाला माझ्या लाडक्या बहिणींची योजना पुढे कशी चालू राहील, माझ्या शेतकऱ्याची तीन पाच साडेसातची वीज माफीची योजना, वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे पण तुमचे पैसे आम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतनं महावितरणला भरतो आणि या दोन कामाला मला पासष्ट हजार कोटी रुपये लागतात, एकाला पंचेचाळीस आणि एकाला वीस हजार कोटी. सतत काही ना काही वावड्या उठतात, आता ही योजना बंद करणार, आता लाडक्या बहिणींची गरज संपली, आता यांचं भागलंय, आता हे निवडून आले. हे आज विरोधकांना काही जाणवेल, पण अजून मी थांबलो नाही, अजूनही मी काम करतोय. मी महाराष्ट्राला सांगत असतो, मी बाबा मी कामाचा माणूस आहे. ह्या सातारा जिल्ह्याकरता देखील खूप काही करण्याचा माझा स्वतःचा त्या ठिकाणी प्रयत्न राहिलेला आहे. मागं आपलं मेडिकल कॉलेज नव्हतं, त्यावेळेस मेडिकल कॉलेजला गती देण्याचं काम आम्ही त्या सगळ्यांनी केलं. शेतकरी, ग्रामस्थ, त्याचबरोबर पत्रकार मित्र, पक्षाचे सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, आमच्या उपस्थित असणाऱ्या लाडक्या बहिणी, शासनाचा विविध खात्याचा उपस्थित असणारा अधिकारी वर्ग आणि माझ्या तरुण मित्रांनो, खरं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महायुतीचं सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, आम्ही दोघं एकनाथराव आणि मी उपमुख्यमंत्री झालो. यंदाचा अर्थसंकल्प सादर करत असताना मला थोडंसं काही कठोर निर्णय घ्यावे लागले आर्थिक शिस्त लावण्याच्या करता. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक मे एकोणीसशे साठला मराठवाडा विदर्भ सहित संयुक्त महाराष्ट्र केला, त्याचा मंगल कलश आपल्या सातारचे सुपुत्र चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी आणला.
लाडक्या बहिणींसाठी राज्यामध्ये अनेक नवीन उपक्रम हे राबवले जात आहे, जसे की नवीन नवीन योजना असो किंवा विविध ज्या योजना आहे त्यांच्यामधून लाडक्या बहिणींना कसे जी रक्कम आहे ती पुढे वाढवता येईल, म्हणजेच आपण महिला बचत गटामार्फत राबवणाऱ्या योजनासुद्धा बघू शकतो. महिला व सलमान बाल विकास मंत्रालयामार्फत सुद्धा महिलांसाठी नवीन योजना हे आणण्यात आलेल्या आहे, जसं की ई पिंक रिक्षा योजना असो किंवा स्वयंरोजगार योजना असो. महिलांचं सक्षमीकरणासाठी राज्यामध्ये या नवीन योजना लॉन्च करण्यात आलेल्या आहेत, ज्यांचा फायदा महिलांना चांगल्या प्रकारे होत असतो. सोबतच लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो देखील त्यांना वाढवून देण्याबाबत आता चर्चा रंगलेली आहे, कारण पंधराशे रुपयाच्या हप्त्यावरती लाडक्या बहिणींचं काहीच होत नाही आहे. कारण आपण बघू शकतो की राज्यामध्ये जी महागाई आहे ती भरपूर प्रमाणात वाढलेली आहे, त्यामुळे एकवीसशे रुपयाचा हप्ता लाडक्या बहिणींना होणार आहे. परंतु राज्याची स्थिती सध्या नाजूक असल्याने राज्यामध्ये जे ladki bahin yojna आहे त्याचा जो हप्ता आहे तो सध्या पंधराशे रुपये देण्याचे योजलेले आहे, परंतु एप्रिल महिन्यात संपताच नवीन सणाच्या निमित्तानं लाडक्या बहिणींचा हप्ता एकवीसशे रुपयावरती केला जाणार आहे. काही महिलांना म्हणजेच आठ लाखांचा जो आकडा आहे, आठ लाखाचा आकडा असलेल्या ज्या महिला आहे त्या महिलांना पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेचे भेटणार आहे. त्याचे कारणसुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेले होते. कारण त्याचे कारण म्हणजे नमो शेतकरी योजनेमार्फत ज्या महिला लाभ घेत आहे त्यांना पाचशे रुपयाची रक्कम भेटणार आहे. ही रक्कम कमी करण्याचा अर्थ कारण लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते त्यांना वाढवून दिले जाणार आहे. एकवीसशे रुपयाची रक्कम करण्यासाठी राज्यावरला जो भार आहे तो कमी करावा लागणार आहे. त्यामुळेच हे नवीन उपक्रम राबवले जात आहे. काही अटी लावण्यात येत आहे, काही निकष वाढवण्यात येत आहे. भरपूर प्रमाणात महिला ज्या अपात्र आहेत त्यासुद्धा ठरलेल्या आहेत. आपण बघू शकतो की जे स्क्रुटिनी यामध्ये झालेले आहेत, ज्यामध्ये भरपूर महिला ह्या अपात्र झालेल्या आहेत. त्याचे कारणसुद्धा त्यांनी सांगितलेले आहे, जसे की चार चाकी वाहन असो किंवा खोट्या प्रमाणात फॉर्म भरलेले, ज्या महिलांनी चुकीचे फॉर्म भरलेले होते किंवा ज्या पात्र नसूनसुद्धा पात्र झालेल्या होत्या अशा महिला यामधून वगळण्यात आल्या. राज्यामध्ये योजनेचे जे पैसे आहेत ते थेट लाभार्थी महिलांना भेटावे, म्हणजे ज्या महिलांना खरंच याची गरज आहे त्यासाठी हे नवीन उपक्रम राबवण्यात आले होते. सोबतच आता राज्याचा अर्थसंकल्प देखील सादर झालेला. अर्थसंकल्पामध्ये बजेटसुद्धा मांडण्यात आलेलं आहे. अजितदादा यांनी व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगितलेलं आहे की सात लाख कोटींचा जो बजेट आहे तो सादर झालेला आहे. त्यापैकी पंचेचाळीस हजार कोटींचा जो बजेट आहे तो फक्त लाडक्या बहिणींसाठी आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींचा जो हप्ता वाटपासाठी सुद्धा बजेट हा मांडण्यात आलेला आहे. आणि लवकरच एकवीस एप्रिलपासून म्हणजेच परवापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कमसुद्धा पाठवण्यात आता सुरुवात होणार आहे. तुम्हाला जर कुठलीही जर रक्कम भेटली नसेल तर तुम्ही त्याची माहिती महिला व बाल विकास मंत्रालयाकडून घेऊ शकतात. त्यामध्ये तुम्ही तिथे जाऊ शकता, तिथे तक्रार नोंदवू शकतात की काय तुमचा प्रॉब्लेम आहे, जेणेकरून तुमचे पैसे अजूनपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होत नाही आहे. किंवा तुम्हाला जर महिलाच्या कुठल्याही योजना हव्या असतील तर त्याचीसुद्धा माहिती महिला व बाल विकास मंत्रालयामार्फत तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला जर ई पिंक रिक्षा योजनेचा फॉर्म भरायचा असेल, कारण महिलांसाठी ही योजना आणलेली आहे, महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना राबवण्यात आली, ज्यामार्फत महिलांना फ्रीमध्ये जी रिक्षा आहे, पिंक कलरची जी रिक्षा आहे ती महिलांना दिली जाते, ज्यामार्फत त्यांना या योजनेचा फायदा होतो. आपण बघू शकतो की आधी ज्या रिक्षा महिलांना भेटलेल्या होत्या त्या पेट्रोलच्या होत्या, परंतु आता भेटणारी रिक्षा ई पिंक आहे, म्हणजेच ज्या इलेक्ट्रॉनिक असणार आहेत, ज्या चार्जिंगच्या असणार आहे. तुम्हाला कुठलेही पैसे आता खर्च करावे लागणार नाही आहे, फक्त तुम्हाला तिची चार्जिंग करायची आहे आणि तुम्हाला तिथे जायचं आहे, तिथे तुम्ही आता जाऊ शकता. तुम्ही तुमची जी रक्कम आहे ती चांगल्या प्रकारे मिळवू शकता. यासाठी तुम्हाला काहीही करायचे नाही, काही डॉक्युमेंट तुम्हाला महिला व बाल विकास मंत्रालयामध्ये सादर करायचे आहे. सोबतच आपण बघू शकतो की राज्यामध्ये जे नवीन नवीन उपक्रम होते त्यापैकी एक उपक्रम म्हणजे शिलाई मशीन योजना. शिलाई मशीन योजनेमार्फत भरपूर महिलांना शिलाई मशीनसुद्धा देण्यात आल्या, त्यासोबतच झेरॉक्स मशीनसुद्धा महिलांना देण्यात आलेल्या होत्या. या योजनेचा लाभ भरपूर महिलांनीसुद्धा घेतलेल्या होत्या. जर तुम्हाला या योजनेचा लाभ अजूनपर्यंत भेटलेला नसेल तर तुम्ही ऑफिसमध्ये जाऊनसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता आणि तिथून तुम्ही माहिती मिळवू शकता.
महिलांसाठी एक महत्त्वाची योजना म्हणजे उज्ज्वला योजना. उज्ज्वला योजनेअंतर्गत शंभर रुपयामध्ये महिलांना जो गॅस आहे तो गॅस त्यांना मिळालेला होता. यामार्फत त्याची सबसिडीसुद्धा महिलांच्या खात्यावरती मिळत आहे. आपण बघू शकतो की राज्यामध्ये जे गॅस सिलेंडर होते त्याची महागाई ही वाढलेली होती, जेणेकरून जे प्रत्येक गरीब कुटुंब आहे तो या योजनेचा लाभ घेऊ शकत नव्हता, म्हणजेच हंडी ते विकत घेऊ शकत नव्हते. त्यासाठीच ही योजना राबवण्यात आली. एका गॅस सिलेंडरची किंमत आठशे रुपये होती, ती वाढून आता साडेआठशेपर्यंत झाली आहे आणि त्याची पन्नास रुपयांना सुद्धा आता वाढलेली आहेत. परंतु तुम्ही जी हॅ गॅस सिलेंडर विकत घेता ते पैसे तुमच्या खात्यावरती जमा केले जाते. राज्यामार्फत तुम्हाला तीनशे रुपये इतके देण्यात येतात, तर केंद्रामार्फत तुम्हाला पाचशे तीस रुपयाची रक्कम ही भेटत असते. अशी टोटल तुमच्या खात्यावरती गॅस सिलेंडर तुम्हाला भेटल्यानंतर जर तुम्ही तुमचं सिलेंडर ऑनलाईन बुकिंग केलं असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटतो. म्हणजेच तुम्ही ज्या दिवशी गॅस सिलेंडर घ्यायला जाल त्या दिवशी तुम्हाला ते सिलेंडर तिथे बुक करावं लागणार आहे, किंवा तुम्ही घरी बसूनसुद्धा तुमचं सिलेंडर बुक करून घ्यायचं आहे, त्यानंतरच तुम्ही ते सिलेंडर आहे ते विकत घ्यायचं आहे, नाहीतर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही, तुमची रक्कम तुमच्या खात्यावरती जमा केली जात नाही. आणि यासाठी एक महत्त्वाचंसुद्धा ई के वाय सीचे फॉर्म ई के वाय सीचे फॉर्मसुद्धा देण्यात आलेले होते. ज्या महिलांचे आधार कार्ड त्यांच्या खात्याला लिंक नाही आहे, म्हणजेच बँके खात्याला लिंक नाही आहे किंवा जे आपलं गॅस सिलेंडरचं पुस्तक असतं त्याला लिंक नसेल तर ते लिंक तुम्हाला करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला थेट या योजनेचा लाभ भेटणार आहे. आपण बघू शकतो की आता रेशनधारकांना म्हणजे तुम्ही जर रेशन कार्ड काढलेलं असेल, पिवळं किंवा केसरी किंवा कुठलंही तुमचं रेशन कार्ड असो, त्या रेशन कार्डाला तुमच्या आता ई के वाय सी करणे अनिवार्य झालेले आहेत आणि तीस एप्रिलपर्यंत तुम्हाला जी ई के वाय सी ती लवकर करून घ्यायची आहे, नाहीतर तुमचं जे रेशन आहे ते बंद होणार आहे. ई के वाय सी यासाठी करण्यात येत आहे कारण बहुतेक वृद्ध व्यक्ती आहे ते वारलेले आहेत आणि त्यांचे जे धान्य आहे ते जास्त प्रमाणात वाटलेले जातात, म्हणजे व्यक्ती मृत असूनसुद्धा त्यांचे जे लाभ आहे तो घेणे सुरू आहे. हेच माहिती करून घेण्यासाठी आणि जे चुकीच्या पद्धतीने रेशन कार्ड काढलेले आहेत म्हणजे डुप्लिकेट रेशन कार्ड किंवा डुप्लिकेट डॉक्युमेंट हे बघण्यासाठी ई के वाय सी करणे आवश्यक आहे. ई के वाय सीमध्ये जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर आधार कार्ड हा वयाचा किंवा पत्त्याचा पुरावा म्हणून धरला जात नाही. त्यासाठी तुम्हाला रेशन कार्डची झेरॉक्स आणि सोबतच तुमचे मतदान कार्ड, बँकेचे पासबुक याचे जे डॉक्युमेंट आहे ते सुद्धा लागणार आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या रेशनधारकांना विचारू शकता, त्यामध्ये ते दुकानाला तुम्हाला जायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला ही संपूर्ण माहिती मिळून जाईल. जर तुम्ही ई के वाय सी केली तरच तुम्हाला आता धान्य मिळणार आहे आणि धान्य काही दिवसांपुरताच मिळणार आहे, कारण राज्यामध्ये आता तुम्हाला धान्य जास्त प्रमाणात मिळू शकत नाही. त्यानंतर तुम्हाला धान्य विकत घेण्यासाठी तुमचे जे बँक अकाउंट असणार आहे त्यामध्ये पैसे हे टाकले जाणार आहे. प्रत्येक महिन्याला जसं तुम्हाला रेशन भेटत होतं आता तुम्हाला त्याचे पैसे मिळत जाणार आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचं धान्य आता विकत घेऊ शकता. त्यासाठीच ही ई के वाय सी राबवण्यात आलेली आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली, कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता.